शेतकरी हा आमचा राजा, तिरुमलाचारी कन्नन यांचे प्रतिपादन. कोवाड इथं ओलमतर्फे शेतकरी मेळावा उत्साहात संपन्न. 15 ऑक्टोबरपासून कारखाना पूर्ण क्षमतेने सुरू होणार.
ओलम साखर कारखाना खाजगी कंपनी असला तरी शेतकऱ्यांचा सन्मान नेहमीच जपला जातो. शेतकरी हा आमचा राजा आणि कारखान्याचा कणा आहे, असे प्रतिपादन Olam Global Agri Commodities India Private लिमिटेडचे बिझनेस हेड तिरुमलचारी कन्नन यांनी केलं. कोवाड येथे ओलमतर्फे उन्नती ऊस पीक उत्पादन वाढ कार्यक्रम अंतर्गत शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी युनिट हेड संतोष देसाई होते. प्रास्ताविक संग्राम पाटील यांनी केलं. कन्नन यांनी आपल्या भाषणात सांगितलं की ओलमच्या यशामागे शेतकरी, तोडणी, वाहतूकदार आणि कर्मचारी यांचं मोलाचं योगदान आहे. भविष्यात कारखान्याचे 10 लाख मेट्रिक टन गाळप करण्याचं उद्दिष्ट असून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस पुरवठा करून सहकार्य करावं. युनिट हेड संतोष देसाई यांनी शेतकऱ्यांना माती परीक्षण करण्याचं आवाहन करताना कारखान्याचे कर्मचारी शास्त्रीय मार्गदर्शन देतील असं सांगितलं. 15 ऑक्टोबरपासून कारखाना पूर्ण क्षमतेने सुरू होईल आणि शेतकऱ्यांना चांगला दर देण्याची परंपरा कायम ठेवली जाईल, असंही ते म्हणाले. निलेश मालेकर यांनी जमिनीच्या आरोग्याचं महत्त्व स्पष्ट करून ऊस पिकाला हवा खेळती ठेवणं, सेंद्रिय कर्ब वाढवणं यावर मार्गदर्शन केलं. अरुण देशमुख यांनीही शेतकऱ्यांना तांत्रिक माहिती दिली. या मेळाव्याला महेश भोसले, भागोजी लांडे, सुभाष डोरा, अनिल खरे, बाहुबली बेरवी, सरनाप्पा, अनिल पाटील, रणजित सरदेसाई, विलास शिंदोळकर, नामदेव पाटील, दीपक वांद्रे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक घोळसे यांनी केलं, तर आभार अनिल पाटील यांनी मानले. शेतकऱ्यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे हा मेळावा यशस्वी ठरला असून ऊस उत्पादन वाढीसाठी ओलम कारखान्याच्या उन्नती योजनेला मोठा प्रतिसाद मिळाला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.